Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
परभणी शहरातील उड्डाणपूलवर बस आणि मोटारसायकलचा अपघात, मोटारसायकल स्वार जागीच ठार. परभणी शहरातील उड्डाणपूलवर बस आणि मोटारसायकलचा अपघात घडला असून या अपघातामध्ये मोटारसायकल स्वार जागीच ठार झाला आहे. अंबेजोगाई मेहकर ही गाडी परभणी बसस्थानकाकडे जात असताना समोरून येणाऱ्या मोटारसायकलसोबत तिची जोराची धडक झाली. या धडकेमध्ये मोटारसायकल पंचवीस ते तीस वर्षीय युवक जागीच ठार झाला आहे. या घटनेमुळे परिसरात गोंधळ निर्माण झाला होता, परंतु वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप करत ही घटना हाताळली. या घटनेनंतर या प्रकरणी पोलिसांनी पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक वामन बेले, पोलीस कर्मचारी जमादार बालाजी कचवे, देशमुख बचाटे, अजमत पठाण, सोनेराव राऊत व कोतवालाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. परभणी प्रतिनिधी राहुल मगरे.